Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
केंद्र व राज्य शासनाच्या नाविन्यपूर्ण योजनेचे आयोजन करून यशस्वी करण्याकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र स्तरावर कार्यक्रमाचे आयोजन करून वैद्यकीय अधिकारी व सामुदायिक आरोग्य अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांनी सर्व योजनांची जनतेला माहिती देऊन त्यांना लाभ मिळवून द्यावा, असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांनी नॅशनल क्वालिटी अश्युरन्स स्टँडर्ड पूर्वतयारीच्या भेटप्रसंगी ते बोरपाडळे तालुका पन्हाळा येथे बोलत होते. यावेळी त्यांनी परिसर स्वच्छता अंतर्गत स्वच्छता, सौर ऊर्जा, सीसीटीव्ही कॅमेरे सुसज्ज औषध भांडार, लॅब बायोवेस्ट तसेच रुग्णसेवा चांगली असल्याबाबतचे बोलून दाखवले. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेंद्र गायकवाड, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अहिल्या कनसे, डॉक्टर सोनिया कदम, डॉक्टर प्रियांका साबळे, एम बी चौगुले, अमर पाटील, सचिन पाटील, अशोक खाडे पाटील, पंडित भास्कर, जयवंत कोरे सामुदायिक आरोग्य अधिकारी, फार्मासिस्ट, लॅब टेक्निशियन, आरोग्य सेवक, L H V, N M, G N M, गटप्रवर्तक, आशा सेविका तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राचे व उपकेंद्राचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन गोपाळ पाटील यांनी केले, तसेच आभार संपत पाटील यांनी मानले.
नमस्कार, मी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, जिल्हा आरोग्य अधिकारी, कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्याच्या आरोग्यविषयक विभागामार्फत, जिल्हा परिषद आरोग्य विभागामार्फत आपण सध्या नॅशनल क्वालिटी ॲश्युरन्स या कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात सेवा सुविधा ज्या रुग्णांना दिल्या जातात आणि जे कार्यक्रम प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत राबवले जातात याचं परीक्षण करण्याचं नियोजन केलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बारा प्राथमिक आरोग्य केंद्र आणि चोवीस उपकेंद्र या जिल्हास्तरीय समितीमार्फत तपासणी केली जाणार आहे. आणि त्यानुसार आपल्या जिल्ह्यामध्ये जे संस्था आहेत त्या संस्थांमध्ये अतिशय उत्तमपणे दर्जेदार आणि लोकाभिमुख सेवा देण्याचं नियोजन या मोहिमेअंतर्गत करण्यात आलेलं आहे. आपण ज्या सेवा रुग्णांना देतो त्या दिलेल्या सेवांचं रेकॉर्ड मेंटेनन्स, ज्या सेवा आपण देतो त्या सेवांचा दर्जा, त्या बाबतीत रुग्णाचं झालेलं समाधान किंवा रुग्णाने सुचवलेल्या त्रुटीच्या उपाययोजना, तसेच आपल्या सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांचं कॅपॅसिटी बिल्डिंग, म्हणजे जेणेकरून ते अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि योग्य प्र पद्धतीनं रुग्णांना सेवा देऊ शकतील यासाठी त्यांचं प्रशिक्षण, या सर्व बाबींचा समावेश या नॅशनल क्वालिटी ॲश्युरन्स स्कीमच्या अंतर्गत करण्यात आलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.